खरं सांग.
खरं म्हण.
हा, मग एवढं सगळं चांगलं आहे, कोणचा खर्च आहे?
चहा पित नाहीत, सुपारी खात नाहीत.
चहा पी.
काय खरं म्हण आहे का?
खरं का खोटं? हा, बरोबर. तर तुम्हाला म्हणलं होतं मी संक्रांतीचा व्हिडिओ टाकायचा आहे, पण त्याच्या अगोदर मी दीपालीला काही प्रश्न विचारणार होतो, पण दीपालीने काही उत्तरं दिले नाहीत. अं, संक्रांतीचा व्हिडिओ टाकतोय, अं, उद्या त्याला टाकणार आहे. तर मी असं म्हणलो होतं की बाबा संक्रांतीचा व्हिडिओ काढला, मग दीपाली त्या व्हिडिओमध्ये का नाही बोलली, का नाही सांगितलं? म्हणजे मी एवढा कॅमेरा घेऊन तिच्याकडे दाखवत होतो समजा, तर मग ती काहीच बोलली नाही. तर हे मला एक वाईट वाटलं. आणि दीपालीला कोणतरी काहीतरी फुगून सांगतंय काहीतरी असं वाटतंय मला काहीतरी, की ती आपल्या व्हिडिओमध्ये बोला ना सध्याला दोन तीन दिवस झाले हे वगैरे. तर आत्ता बी मी म्हणलो होतं की बाबा व्हिडिओमध्ये बोलायचं, तर ती पलीकडं तिकडं आता काम करायला लागली, तर ती काय व्हिडिओमध्ये बोला ना, ती म्हणते मला काय व्हिडिओ आवडत नाहीत. मग आवडत नाहीत, मग मी प्रश्न विचारला व्हिडिओ आवडत नाही तर नका नका आवडा ना, मग तुम्ही त्या इंस्टाला व्हिडिओ टाकायचा, फोटो टाकायचा, व्हॉट्सअपला फोटो टाकायचा, मग मोकार वेळ जात नाही का? ते म्हणले हे आपलं मोकार तुम्ही वेळ घालताय, वेळ इतका महत्त्वाचा आहे म्हणजे की लय महत्त्वाचा असं दीपा म्हणती. आणि तिला कोणतरी सांगितलं की बाबा व्हिडिओ काढण्यापेक्षा तुम्ही तुमचे कामधंदेच बघा. तर बघा आता मी ते व्हिडिओ काढत असतो, कामधंदा तुम्ही पाहिला फर्स्ट कामधंदा बघतो, कारण काय आहे, जोपर्यंत असं असतं की यूट्यूबमधून पैसे यायला टाईम लागतो, पण त्याला मेहनत करावं लागते. आता प्रत्येक जण सक्सेस होईल ह्याची काय गॅरंटी नाही, किंवा मी सक्सेस होईल याची काय गॅरंटी नाही, पण मी व्हिडिओ बनवतोय तर मी प्रयत्न करतोय. तर मग आता सध्याला कोणतरी म्हणतंय की बाबा मोकार वेळ घालू नका, तुम्ही तुमचे कामं बघा. आता आता मी आम्ही कामं एवढे बघतो तुम्हाला सांगतो, तर आम्हाला रानात जायला वेळ नाही, आमचं घरचंच काम उरकत नाही. तर रोजचं काय दुकान, पुन्हा दीपालीचं बघावं लागतं, पोराचं बघावं लागतं, मागं पुढं दवाखाना बिवखाना चालू आहे सध्याला. दीपा स्वयंपाक करीत असलं मला इथलं गिऱ्हाईक बघावं लागतं, इथून गिऱ्हाईक बघून नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत मला आष्टीला जावं लागतं. मग मी दुसरं बी दुकान बघतो, पुन्हा सहा वाजल्याच्या नंतर पुन्हा किराण्याचं थोडंफार मटेरियल घेऊन पुन्हा वापस यावं लागतं. तर किराण्याचं मटेरियल घ्यायचं, पुन्हा संध्याकाळी वापस यायचं, पुन्हा जवळपास संध्याकाळी सात वाजता जरी आलो, साडेसातला जरी आलो संध्याकाळी, पुन्हा आठ नऊ वाजेपर्यंत पुन्हा गिऱ्हाईक बघायचं. आणि सगळ्यांचे प्रश्न सोडावं लागत आहेत. आणि काम हिथं आल्या बी भरपूर कामं सांगत आहेत, बारकाले दुकानातले सांग, हे सांग, ते सांग. तर असं सगळा कामातच वेळ चाललाय. विषय हा नाही की काम करतच नाही, तर काम एवढे आहेत की तुम्हाला दिसत नसेल. चार वाजता पाच वाजता मी हिडू बनवलाय, दुपारी बनवलाय. कधी जर समजा गावाला जर गेलो मी कुठं तर मग मी हिडू बनवतो, किंवा सुट्टी असेल कधी कधी रानातलं काम असेल तरच मी हिडू बनवतो. म्हणजे एवढं कमी वेळ काढून बी मी हिडू बनवतो, तरी बी दीपालीला हिडू बनायला काही ती येत नाही, किंवा ती म्हणती मोकार वेळ ही आहे. तर मला सांगा ना, जे भरपूर लोक असे तर किती का फालतू वेळ घालीत येत आणि ते आपल्याला ज्ञान शिकित. म्हणजे व्हॉट्सअपला कुणाचे स्टेटस कुठं काय, मग पाच मिनिटांनी काय होतंय. मग आम्ही बी काय असं काय लई हे असतं का, रोजचं दहा मिनिटाचा एक व्हिडिओ असतो, त्याला जास्तीत जास्त अर्धा तास जात असेल इकडं तिकडे समजा, तर जाईन एक अर्धा तास. आणि अर्धा तास बी कसा जातो व्हिडिओ काढण्यास समजा धरायचं बाबा अर्धा तास जाईन समजा रोजचा.
मग रोजचा अर्धा तास दिला तर काय फरक पडतो? मग समजा समजा व्हिडिओ टाकायला, एडिटिंग करायला तर ते आपल्या वेळेवर राहतं. संध्याकाळी झोपताना एडिटिंग करू शकतो, पाहू शकतो व्हिडिओ. आणि असं करतो काय उठल्या की लगेच व्हिडिओज बघत बसतो असं काय नाही. जेव्हा समजा दुकानावर, आता दुकान जरी असलं तर दुकानाला काय कंटिन्युअस गिऱ्हाईक असतं का कुणाचं? असं कंटिन्यू सकाळ धरून संध्याकाळपर्यंत कोणची गर्दी असते अशी? कधी ना कधी स्ले रोजचं थोडं टाईम भेटतोच ना, एक दोन तास. आता आमचं गिऱ्हाईक कधी पाच वाजता बी सुरू होतं संध्याकाळचं, म्हणजे माझं सांगतो पाचला गिऱ्हाईक येतं, कधी तीनला येतं, कधी सकाळ सकाळ लवकर बी येतं, पण मीच हजर नसतो. तर मग गिरायकाचं काय सांगून नसतं, गिरायक कधी बी येऊ शकतं, आमचं काय नाही. आता माझं गिरायक कधी बाराला सुरू होतं, कधी तीनला सुरू होतं संध्याकाळी, ते म्हणते दहा वाजेपर्यंत करा. तर मग मी काम तर माझं करतोय, ते करून हे करतोय. पण त्याच्यातले त्याच्यात काय दीपालीचं म, दीपालीला कोणतरी सांगतं की बाबा तुम्ही व्यवसायच करा, व्हिडिओ काढूच नका. व्हिडिओला काय लागतंय काय? चांगला व्हिडिओ काढायची तर चांगले काढू शकतो. मग तुम्ही नाही लगेच काय नाही का व्हिडिओ काढायला लयच चांगले लागतात. आता लय चांगले लागते तर टाईम कोण द्यायचा चांगले व्हिडिओ काढायला? त्याला दिवस दिवस शूटिंगला लागत समजा, तसं कोण टाईम देणार आहे? बरं ते शूटिंग जरी केलं सक्सेस होऊन ह्याची काय गॅरंटी? मग काम बघून तर व्हिडिओ बनवतो ना, तर चांगलंच आहे ना, वाईट थोडीच आहे. तर ते दीपालीला म्हणलं की मी बोलत जा व्हिडिओमध्ये, तर ती इतका भाव खाते, ती म्हणते नाही मा- म्हणजे मला लय लोक मानतात. तुला लोक मानतात आणि आम्ही येडे आहेत, आम्ही पागल आहेत का? तर व्हिडिओच्या माध्यमात भरपूर जण व्हिडिओचं चॅनेल काढलेले असतात, व्हिडिओ चॅनेल भरपूर जणांचे चालू बी येतं. आणि व्हिडिओ तर मी तुम्हाला भरपूर व्हिडिओ तर असेच बघू दाखवतो मी की दुकानात काम करता करता दाखवतोय तेवढंच व्हिडिओ. व्हिडिओ बनायचं म्हणलं काही बी बनवू शकतो आपण नाही का, दुकानात बाहेर कोणची बी गोष्ट. पण एवढे जण आता ज्ञान शिकत आहेत, कोणी काय आता सध्याला काही जण बोलायला तयार नाही तर मी व्हिडिओ बनवतोय म्हणून काही जण सांगायला बा हे मोकार नको, किंवा मला घरचं सुद्धा म्हणजे काही जण म्हणजे नको बा व्हिडिओ बनायचा. अरे मग मला सगळ्यात जास्त मी अं, जी किंमत करतो ती लेडीज लोकांची किंमत करतो बरं का. खरं सांगतो, मी पुरुष असून मला एवढा बी दाबा असतो व्हिडिओ बनायला. आणि काही ताई लोक जे व्हिडिओ बनवतात त्यांचा मला खूप अभिमान वाटतो की बिचारे अं, क- काम नसेल त्यांना दुपारी काही नसेल तवा खाणे व्हिडिओ बनवत असतील, काम करता करता बनवत असतील. व्हिडिओ बनवायला काय कामात काम करता करता बी व्हिडिओ बनवू शकतो. आता शेवट चालण्याचा विषय किंवा पाहण्याचा विषय ज्याचे त्याचं समजा काय असेल ते चलल उद्या नाही चलल ते काही मी सांगू शकत नाही. सगळ्यांचा व्हिडिओ चलतो असा काही नाही, किंवा चांगला तुम्ही व्हिडिओ बनवलं तर चलल बी. पण मी भरपूर अं, आता भरपूर ताई लोकांचे जे चॅनेल आहेत ना, मी त्यांना खरंच मानतो. आज अं, पुरुषांना जरी बाबा काही म्हणलं तरी चालतंय, पण त्यांना जर म्हणलं तर थोडंसं वाईट वाटतंय. तर एक अं, पुरुष असून सुद्धा कधी कधी कमेंट जर वाचल्या तर खूप वाईट वाटतं. पण अं, ते ताई लोक असते त्यांना समजा असं जर कुणी कमेंट केली तर किती म्हणजे त्यांना वाईट वाटतं, तरी बी ते सोशल मीडियावर काम करतात. तर मी त्यांचं एकदम म्हणजे म, आदर करतो नाही का, खूप छान वाटतं मला. काही लोक मी भरपूर चॅनेल पाहिलेत असे काही लोकांचे. आणि आपले तर पुरुष लोक जे म- मित्र आपले असं म्हणजे पुरुष लोक जे आहेत ते जर व्हिडिओ करतात तर त्यांचं काय वाटत नाही, समजा ते बनवतात काही ना काही, अं, काही सक्सेस बी झालीत, काही गरिबीतून झाली, श्रीमंतीतून, त्यांचा बी आदर आहे. पण काही लोकांचं कसं एवढे लोक कुणी काही बी कमेंट करू शकतं असं तसं, तेवढे वाईट गोष्टी बोलून बी ते दम धरतात किंवा ते ऐकून सोडून देतात आणि त्यांच्या ते कामाला अं, लागत आहेत. तर लोक बोलतच असतात काही ना काही, त्यांना काय बसल्या बसल्या काही बी. आता तिथं गावात मोकार एखादा जरी कुणी आलं तरी मग तू काय करतो रे, काय कामधंदा करीत जा असं म्हणतात लोक.
आता प्रत्येक जणाचं आपलं आपलं उद्योग असतात, काम असतात. बरं आयुष्यभर नुसतं काम काम. आता तुम्हाला मी सांगतो कामाचा विषय, कामाचा विषय तुम्हाला मी सांगतो. मी दोन हजार दहापासून काम करतो, आता दोन हजार चोवीस, म्हणजे तुम्हाला सांगतो चौदा वर्ष असं बी कष्ट केलं आहे मी. तुम्हाला सांगतो कामाचं एवढं कष्ट केलं की आज बी त्या चौदा वर्षात असं सुट्टी नाही भेटली कधी. कधी जर घरी बसलो तर घरच्यांनी म्हणायचं काय मोकरच घरी बसला तिकडं पैसे, म्हणजे लोकांच्या डोक्यात नुसता पैसा पैसा. मला मी माझ्या तर डोक्यात एवढं असं झालंय की ते पैसा पैसा जे म्हणतात ना, तर ते गोष्टच पैसा ही गोष्टच बेकार आहे. आज काळाची गरज आहे पैसे, पण त्या पैशा खातीर ना सगळे लोक बोलत येऊन जाऊन घरी राहिलं ना पैसा, रानात राहिलं ना का बसला रानातलं काम करा, नुसतं काम आणि पैसा. आणि पैसे तर कुठंच राहत नाहीत बरं का, सगळे खाण्यापिण्यातच झाले. तुम्हाला माहिती शेती परवडत नाही, काहीच परवडत नाही. उगा नुसतं काम करा, नुसतं लोकांची बरोबरी. ही गोष्ट एक वाईट वाटते. पैसे जर लागतात कामा काम तर करायलाच पाहिजे, पण डोक्यात ती गोष्ट घुसली. त्याच्यात मला घरची साथ नाही, दीपालीची साथ नाही जास्त. आणि मोकार भांडणं करायचं, मोकार काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं. आता मी तर इथून रोजच जातो दुकानावर, मी हिडू तरी कुठं बाहेर येत जातोय. मग कधीतरी कसं आहे, महिना दीड महिन्यातून एकदा कुठेतरी फिरलंच पाहिजे. बरं कोणचं रुपया खर्च नाही माझा, ना मावा तांबाखू ना चहा बी रोज पित आईला, तरी चांगल्या माणसाला लोक का नाव उठवतात हे कळत नाही मला. तर खूप म्हणजे वाईट वाटतं त्या गोष्टीचं. आणि दीपालीला म्हणलं व्हिडिओमध्ये थोडं बोलत जा, थोडंसं काय होतं माहिती का, फॅमिली जर व्हिडिओ आपण दाखवला थोडासा, मी माझी फॅमिली वगैरे, तर थोडं बघायला चांगलं वाटतं. पण ते काय आहे, दीपाली एवढं काय रिस्पॉन्स द्याय ना सध्याला, तर बघ तुम्ही तिला बी समजून सांगतो.
हम्म.
आली काय काय आली का
नाही, मावा खात नाही, तंबाखू खात नाही.
खातो का नाही मग तुला नाही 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 मग तू सांग, मग एवढं तुला जर वाटतंय तर मग मी रोजचं हिडीवला कामातूनच हिडीव बनवतोय ना.
नाही, मी मग बायको कोणती खोटं बोलत असते का?
सकाळ सकाळ उठलं तरी कामातच हिडीव बनवतोय ना.
हम्म. मग मी आ-
मग संध्याकाळी तुझं काम करतोय, सकाळ काम करतो, मग हिडीव बनवणं काय चुकीचं आहे का लाईफमध्ये?
म्हणलं लवकर दुकानावर गेलं, दु गिराईक झालं, दहा पाच रुपये झाले म्हणजे बस.
मग मी किती किती हिडीव हिडीव बनायला किती वेळ लावतो मी? हा ठीक आहे, रोजचं किती वेळ लागत असेल? अर्धा तास, अर्धा तास लागत असेल.
हम्म. मी तुम्हाला अशा बाबतीत नाही नाव ठेवीत की तुम्ही काय खातात पितात, पैसे उडितात कुठं मोकार, असं नाही तुम्ही कधी.
हा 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 मग माझं काय वाईट आहे? वाईट काय आहे माझं?
काहीच नाही तुमचं वाईट, पण फक्त व्हिडिओ मुळे म्हणतात आम्ही की अं, काम आपलं काम बघा.
हा मग हिडीवमधून मी काय रोजच बोंबलं तुमचं काम बघत नाही का मी? तुला दिसत नाही काम?
बघ.
आता रोज चालू तुझं मदत करतोय मी, संध्याकाळी करतोय, सकाळ संध्याकाळी सामान आणावं लागतंय मला. तुमच्या तुमचं काम म्हणजे अंडे संपत आहे तुमचं, गडीत काय काय प्रकार मावा संपन, गडीत कोणाचं काही संपन, तुमचं हर गोष्टी आणावं लागतात, गडीत तुझे दोरे संपतेन काय, म्हणजे सगळं सामान.
हा, काम लय करतात मस्त. मग तुम्ही करतात ना मदत, असं नाही करतात ना, लय काम करतात,
हा हा मदत म्हणजे तुझं काम करून मी माझं बी काम करतोय, पळतोय मरणामध्ये मला पळावं लागतोय.
सगळ्यांपेक्षा जास्त काम करतात आणि ती त्याच्यापेक्षा पण तुम्हाला व्यसन नाही बस.
हा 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 त्याच्यापेक्षा मग हिडीवमध्ये काय वाईट आहे? बनवलं म्हणजे काय हिडीव हिडीव बनवतो म्हणजे वाईट एक गोष्ट. अरे मला ज्या मू म्हणजे नाही का आता बिना लग्नाच्या मुली काही हिडीव बनवतात, काही लग्न झालेल्या बनवतात, पण कोणची बी लेडीज असू दे इतक्या हिडीव बनवतात चांगल्या, पण त्यांना लोक इतक्या कमेंट वाईट वाईट करतात.
बाय मी तेवढं सांगायसाठी आलते की ह्यांना व्यसन नाही कशाचं, मला जाऊ द्या.
ऐक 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 व्यसन नाही नसा ना, ऐक ना ऐक ना फक्त दोनच मिनिटं फक्त. तर मग ते लोक सुद्धा सोशल मीडियावर काम करतात आणि मग आपण मी तर पुरुष आहे समजा, थोडं तुला साथ द्यायला काय अडचण आहे? रोजचा हिडीव जर बनत असलं तर चार शब्द बोलायला काय अडचण आहे तुला?
मग बोलते की कुठे नाही, मी तुमच्यासाठी बोलते की आता.
हा हा दोन तीन दिवस झाले आम्ही कॅमेरा पकडले तर पळायचं. मी मग
मला आवडत नव्हतं तर बनवी ना तुमच्यासाठी, आता कुठं नाही म्हणते.
अरे मी म्हणतो आवडत नसून फक्त तू बोल, हाय अशी बोल. विषय काय आहे, फक्त हाय असं दोन दोन शब्द बोल.
मग बोलते ना.
फक्त मला दोन मिनिटं पाहिजेत रोजचे. तुझे किती मिनिटं पाहिजेत? दोन मिनिटं.
मग मी बोलते ना, तुम्ही अं, हे कर काय म्हणते तुम्ही अं, तुम तुम्ही म्हणता बोलत नाही बोलत नाही, मला तर आवडत नाही तरी पण मी तुमच्यासाठी करतेच ना.
हा हा हा
मग आता
तुला नसलं आवडत ना, पण मी विचारलं ना प्रश्न काही तेवढेच सांग.
माहिती हरभरे जळून जाते
बरं हरभरे जळायला बाय हाय एक सांग मला. सा सांकरात होती, सांकरात तुझे एवढा भारी हिडीव पाहिला, दीड हजार लोकांनी तुझा हिडीव पाहिला तेव्हा, मग तू त्याच्यात एक शब्द नाही बोलली.
बाय गेल्या मी. हम्म
का नाही बोलली? आम्ही गावात चाललो, आता आमचं मंदिर दाखवतो, का नाही बोलली? म्हणजे तू काय असं काय स्वतःला काय समजते?
लाज वाटते ना, गावात बाया होत्या, मग बघा आमचं मंदिर असं म्हणाला लोक म्हणजे येड लागले ह्यांना येड,
मग बरं घरी आलं तरी काय बोलली? नाही ना, लोक नाव ठेवतील म्हणून हिडीव नाही काही करायचं.
पण तीच ना.
लोक म्हणते ह्याला हिडीवचं यायला लागले, दोघं बी नवरा बायको म्हणून तुला हे वाटतं का? लोकात जाऊन दे रे, लोक आयुष्य. तुला एक सांगू का, जाऊन दे आता मी सांगतो, तुझं तुला जायची तर जातो तुझी बाजीच बघ, पण तुला तरी मी एक सांगतो गोष्ट, कुणी काही म्हणू आपलं थोडं थोडं काम करीत राहायचं, हे करायचं ते करायचं, सगळे काम करीत राहायचं.
जाऊ का मग?
नाहीतरी लय कष्ट करून लय अजून लय मोठे झाले लोक मी पाहिले नाही तर, आणि लय मोठे लोक जरी झालं तरी पोरं आज नावच ठेवणार आहेत. गेली दीपाली जाऊन द्या तिला, म्हणजे ठीक आहे आता काम चालू आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की किती बी कमी आणि किती काय झालं तर शेवट पोरं नावं ठेवते, तुम्ही काहीच केलं नाही आमच्यासाठी असं म्हणते. आणि कष्ट करून लय मोठा माणूस होत नाही हे लक्षात ठेवा. म्हणजे कष्ट गेलं तर टाकाटक राहू शकतं, खाऊन पिऊन घरबीर बांधून सगळं, पण लय असं मोठं होऊ शकत नाही. आता स्वप्न असते, तर मला वाटतं की आयला जिंदगीत जन्माला आलोय पण मला महाराष्ट्र सोडायचं, म्हणजे आम्ही मी महाराष्ट्रात जन्माला आलो पण महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात जायचं, पण पैसेच नाहीत जायला. मग पैसे आहेत तर ते बी परपंचात लागतात ना, हाय असे थोडे लगेच तेवढंच. माझी इच्छा आहे इमानात बसून फिरायचं, पण आता काय करणार, पैसे जर आपल्याकडे नसल पैसे तर कसं इमानाने हिंडणार. दुसऱ्या देशात जायची इच्छा आहे, अजून तर राज्यच नाही सोडलं. समजा आपल्या देशात जम्मू काश्मीर इकडं म्हणजे लय बारी बारी जायचं, पण जायचं तर पैसे. बरं जे पैसे थोडेफार मी कमवतो ते परपंचात चालू, दुकानं बिकानं लेकरं बाळा समजा आता काय दवाखाने बिवाखाने माझं चालू त्यात चालू. मग मी करणार कधी, सक्सेस होणार कधी? मग माझं लाईफमध्ये कामं करणं चालू आहे, हे चाललंय हे चालू आहे, सगळं एक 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 करीतच राहतोय. म्हणजे मग काही ना काही कुठंतरी होईल लग बाई. आता काही गोष्टी आपण कसं म्हणतो की एखाद्याला हे असतं की काहीतरी मला करायचं आणि मला हे बांधायचं, पण ती काम करतोय पण ती आडं लागत. तर मी म्हणतो हे चलू नाही तर नाही चलू, किंवा बघू नाही तर नाही बघू, परिषदात भेटू नाही तर नाही भेटू, पण करत राहायचं ही माझी इच्छा आहे आणि मी करणार शंभर टक्के. तर तुमचा सपोर्ट पाहिजे आहे, त्यामुळं व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि म्हणजे जे नवीन असते त्यांनी सबस्क्राईब करा, जरी सबस्क्राईब केलाय त्यांनी लाईक करा आणि असाच सपोर्ट राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. तर मी एक सर्वसामान्य घरातून जर काही उद्या चालून जर भविष्यात सक्सेस झालो तर ते तुम्हाला पण ह्याच्यातून काहीतरी शंभर टक्के प्रेरणा भेटेल. तर ह्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बघत राहायचेत आपले. तर भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.